प्लेन असं की?
अ, नमस्कार योगेश भाऊ.
नमस्कार,
अ, उद्या मनोज जरांगे पाटील हे जुन्नरमध्ये येणार आहे, तर त्यांची स्वागताची तयारी कशी चालली?
जय शिवराय. अ, प्रथमतः शिवजन्मभूमीमध्ये मराठा क्रांतीसुर्य माननीय मनोज जरांगे पाटील तसेच अनेक लाखो मराठा बांधव आपल्या शिवजन्मभूमीमध्ये येत आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी असलेल्या शिवनेरी किल्ल्याच्या अ, पायथ्याशी आज आपण पाहू शकता सर्व तयारी या ठिकाणी केलेली आहे.
हां
आपला पुणे जिल्ह्यामध्ये प्रवेशद्वार जे आहे ते पहिलं गाव म्हणजे पेमदरा. या ठिकाणी अ, माननीय मनोज जरांगे पाटील हे अ, साधारणतः सकाळी चार वाजता येतील उद्या.
हां
त्यानंतर आल्यानंतर प्रत्येक ठिकाणी पा पिण्याचं पाणी असेल, त्यांची जेवणाची व्यवस्था असेल, त्याचप्रमाणे भेळ असेल किंवा म, भाकरी असतील, चपात्या असतील, अ, लापशी असेल, असे अनेक अन्नपदार्थ त्या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहे जागोजागी. प्रत्येक गावाने अ, रस्त्याने येताना जी गावं लागतात किंवा इतरही सर्व जुन्नर तालुक्यातली जी गावं आहेत त्या प्रत्येक गावातील नागरिकांनी यामध्ये अ, आपला कसा सहभाग घेता येईल, त्याचप्रमाणे आलेले जे मराठा बांधव आहेत त्यांची कुठल्याही प्रकारची गैरसोय होऊ नये या दृष्टीने प्रत्येक गावागावातून अ, उत्स्फूर्तपणे नागरिकांनी या ठिकाणी अ, सहकार्य केलेलं आहे.
हां
अ, अन्नपदार्थ देखील देणार आहे.
हां
त्याचप्रमाणे आपण पाहू शकतो या ठिकाणी जुन्नरमध्ये सर्व व्यवस्था करण्यात आलेली आहे. जुन्नर तालुका
तर योगेश भाऊ, तरी किती बुवा संख्या किती असेल
साधारण अ, पाच ते सहा लाख लोक साधारण असतील.
आणि त्यांचं राहायचं नियोजन?
राहण्याची जी व्यवस्था आहे ह्या आपल्या अ, जुन्नर तालुक्यामध्ये ज्या मार्गाने ते येत आहेत, म्हणजे आपला हवे जो आहे कल्याण हवे, त्याचप्रमाणे बनकर फाट्यावरून अ, जुन्नरकडे येणारे जेवढे काही हॉल असतील, नारेगावमधले जेवढे हॉल आहेत, मंगल कार्यालय आहेत, शाळेचे ग्राउंड्स आहेत, मार्केट कमिटी आहे आणि मोकळी मैदान, या सर्व ठिकाणी राहण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे.
हां.
जेवणाची व्यवस्था त्यांची करण्यात आली आहे. त्यानंतर इतरही अ, व्यवस्था अतिशय चोखपणे करण्यात आली आहे. कुठल्याही बांधवाची, मराठा समाजाचे जे बांधव आज आपल्या पुण्यभूमीत येतात, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या शिवजन्मभूमीमध्ये येतात, त्यांची कुठल्याही प्रकारची गैरसोय होणार नाही या दृष्टीने सर्व व्यवस्था करण्यात आलेली आहे.